इंडियन मेडिकल असोसिएशन धुळेतर्फे मिक्सोपॅथीच्या विरोधात आज दुपारी बारा ते दोन या वेळात निदर्शने करीत आंदोलन करण्यात आलं. आयुर्वेद विद्यार्थ्यांना ॲलोपॅथिक शस्त्रक्रियांची परवानगी देण्याच्या केंद्रीय सरकारच्या राजपत्रातील सी सी आय एमच्या अधिसूचनेविरोधात I am एने राष्ट्रीय पातळीवर आंदोलन सुरू केलंय. त्यात दिनांक अकरा डिसेंबर रोजी देशव्यापी बंद पुकारण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज निदर्शने करून आंदोलन करण्यात आलं.
गव्हर्नमेंटच्या I C S एमचे त्या अधिसूचनेमध्ये जे आहे की ते आयुर्- आयुर्वेदिक डॉक्टरांनी अ, आमच्या ॲलोपॅथीच्या डॉक्टरांच्या सगळ्या सेवा त्यांनी घ्याव्यात. फॉर एक्झाम्पल, त्यांनी आमचे कठीण कठीण ऑपरेशन पण त्यांनी करावे. उदाहरणार्थ अपेंडिक्स, कानाचं ऑपरेशन, दातांचं ऑपरेशन. तर ह्या गोष्टी अ, याच्याविरुद्ध आमचा I am एचा पूर्ण लढा आहे आणि आजच्या दिवशी बारा ते दोन आम्ही पूर्ण ब- दहा हजार शाखांमध्ये हा सक्रियपणे हा लढा देत आहोत. याचं एक उदाहरण म्हणून आम्ही अकरा डिसेंबरला पूर्ण भारतव्यापी अ, लढा देणार आहोत की गव्हर्नमेंटने या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि पूर्ण मिक्सोपॅथी, आमचं काही म्हणणं नाही की आयुर्वेदिक हे पूर्ण वेगळं असावं, त्याबद्दल काही म्हणणं नाही, पण तो मिक्स करू नये या गोष्टी, एवढंच आमचं अ, यासाठी आमचा पूर्ण I am एचा लढा आहे. त्यासाठी खाजगी महाविद्यालय आणि अ, शासकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी देखील आम्हाला स पाठिंबा देत आहेत आणि या पूर्ण I am एचा त्यासाठी आमचा पूर्ण लढा चालू आहे.
त्याचाच एक टप्पा म्हणून दिनांक अकरा डिसेंबर रोजी सर्व नॉन कोविड आणि नॉन इमर्जन्सी सेवा पूर्ण भारत बंद बंद ठेवण्यात आहे. सकाळी सहा वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व सेवा बंद राहतील.